सर्वांना गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजपासून आपलं नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. खूप छान अशा सगळ्यांनी गुढ्या उभारलेल्या आहेत. आता मी व्लॉग जरी लेट सुरू करत असली तरी आमच्याकडची गुढी ही खूप लवकर सकाळी आठलाच उभारली. सगळ्यांच्या गुढ्या तर इकडे सहा वाजतापासूनच उभारणं सुरू होतात. आणि माझी खूप जास्त इच्छा होती की गुढी उभारताना व्हिडिओ काढायची, पण ते शक्य झालं नाही, कारण की खूप लवकर लवकर झालं. मी उठली, पटापट आंघोळ वगैरे केली आणि ते गुढी आईबाबांनी उभारली पण होती, म्हणून लवकर लवकर होऊन गेलं, ते काही शूट करणं झालं नाही. तर खूप छान झालं. वरती तर आम्ही गेलो तर सगळ्या गावातल्या गुढ्या इतक्या सुंदर दिसत आहेत, खूपच छान. आणि मला खूप प्राऊड वाटलं, सगळ्यांनी गुढ्या उभारल्या आणि सगळेजण मानतात गुढीपाडव्याचा सण त्याच्यासाठी. आणि काल माझी रात्री खूपच जास्त तब्येत, म्हणजे मला तब्येत म्हणजे ॲसिडिटी खूप वाढली होती आणि इतकं मळमळण, इतकं पोटामध्ये इथे एका साईडने दुखत पण होतं. तर आम्ही वाशिमला वगैरे गेलो होतो आणि आता बेटर आहे. तर स्वानंदी जस्ट झोपलेली आहे आता आणि भरपूर वेळ झालेला आहे, आता तरी अकरा वाजून गेलेले आहेत. सकाळीच ब्लॉग सुरू करायला पाहिजे होता. मागच्या वर्षी पण मी खूप छान अशी गुढीपाडवा साजरा केला होता तिकडे, पण इकडे लवकर गुढ्या उभारण्याची हे आहे पद्धत आहे, तर सगळेजण पटापट पटापट गुढ्या उभारतात. तर माझी खूप इच्छा होती माझ्या स्वतःच्या हाताने गुढी उभारण्याची, पण ती इच्छाच राहिली. तर चला आता पुढे काय होते तर बघू. बघा आमच्याकडची गुढी किती छान. अरे पिल्लू इकडे हो, इकडे हो, तू ये इकडे. सानू इकडे ये. हा ये बाळा ये. सानूला नुसतं वरती आल्यावर इतकं काम करायला पाहिजे. ये ग इकडे ये. हे बघा किती छान लहरत आहे भरपूर ठिकाणी, भरपूर ठिकाणी. बघा इकडे पण गुढ्या, तुम्ही जिकडे नजर फिरवसाल तिकडे गुढी दिसेल आमच्याकडे. खूप गुढ्या आहेत. हे बघा किती साऱ्या गुढ्या आहेत, भरपूर गुढ्या उभारल्या आहेत. छोटीशी गुढी.
अशा प्रकारे आमच्याकडे गुढ्या उभारलेल्या आहेत बघा. इकडे पण आहेत, भरपूर आहेत भरपूर. आणि आमची गुढी बघा कशी उभारली आहे. आणि तुम्ही जर तिकडे दूर बघितली नाही बघा, मस्त भगवा झेंडा आहे आणि त्याच्यावरती तांबा ठेवून गुढी उभारलेली आहे. भरपूर लोक मानतात इकडे गुढीला आणि मानायलाही पाहिजे. ब्युटिफुल. बघा आमच्याकडे गुढीपाडवा स्पेशल असते घाऱ्या. हे बघा, ही आहे घारी आणि अशा प्रकारच्या होतात ह्या घाऱ्या. इकडे आहे भज्यांचं. आणि हे बघा, हे जे घाऱ्यांचं आहे ना, हे रात्रीच आंबवून ठेवायचं आणि असं भरून ठेवायचं, मग छान ते फर्मेंट होते आणि त्याच्या अशा प्रकारे घाऱ्या करायच्या, जशा की आई करताना दिसत आहे तुम्हाला. हे बघा, आणि त्याच्यामध्ये असं छिद्र पाडायचं आणि अशी मस्त घारी तळून घ्यायची, रेड रेड मस्त तांबूस रंग येईपर्यंत. आणि अशी घारी मस्त रेडी होते. आणि या घाऱ्या ना, महत्त्वाची गोष्ट, गुळाच्या पाकासोबत खाव्या लागतात. हा गुळाचा पाक केलेला आहे, माझ्या अहोंनी केला, त्यांना खूप जास्त आवडतात घाऱ्या. आणि इकडे आहे भज्यांचं आणि उडदाचे वडे सुद्धा करणार आहोत. आणि इकडे झालेली आहे ही भाजी आणि त्या गंजामध्ये आहे भात. आणि हा आहे नैवेद्य गुढीचा, जो की मी आता घेऊन चाललेली आहे गुढीला द्यायला. आणि नंतर मस्त आम्ही जेवण करू. तर तुम्हाला दाखवेलच काय काय आहे ताटामध्ये. तर तर चला आता नैवेद्य दाखवून देते गुढीला. हे बघा, गुढीला नैवेद्य दिलेला आहे आणि इकडे छान घट पण मांडलेला आहे आणि इथे ओटी ठेवलेली आहे गुढीसाठी. आणि गुढी बघा आमची कशी लहरत आहे. तर खूप छान पूर्ण गावामध्येच गुढ्या आहेत, जसं की मी तुम्हाला सकाळी दाखवलंच. तर चला आता मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे, मस्त आता जेवण करतो आम्ही. खूप भूक लागली आहे, टेस्टी टेस्टी मस्त दिसून राहिलं सगळं आणि सगळ्या काही न्यू डिश आहेत म्हणून खूप भूक लागली मला आता. माझ्या अहोंना पण लागली, मला पण लागली. मस्त जेवण करतो आता आम्ही. स्वानंदी मॅडम उठल्या आमच्या. हो, आता जुजू करते ना माझा स्वानंदा, जुजू करते. चल जुजू करायला चल. जय जय. स्वानंदी मॅडम उठल्या. हे बघा, जुजू कर सानू, हे बघ जुजू, यमी यमी. हे बघ किती फ्लफी झाले आहे आतून. हे बघ, हे बघ, आहा घाऱ्या. जुजू कर रे पिल्लू, जुजू कर, कर जुजू. हा नाना, हाय हाय पिल्लू ते हाय. कसं आहे? गोड गोड, यमी यमी. कुठे गेले ते? अच्छा, जेवण झाल्यावर बघा माझ्या स्वानंदाचं काय चालू आहे, ॲक्टिव्हपणा. आता साडेसहा वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि आता गुढी काढायची आहे. आणखी महत्त्वाची गोष्ट, मला इतकी झोप इतकी झोप, माहीत नाही इकडच्या वातावरणात काही आहे का, मला खूपच जास्त झोप येत आहे एवढ्यात. आणि तिकडे तर हिंगणघाटला मला स्वानंदीचे बाबा कित्येकदा म्हणतात झोपून घे झोपून घे, पण मला काही केला झोप येत नाही. इकडे मला खूपच जास्त झोप येत आहे. तर आता बघा डोळ्यांवरून तुम्हाला समजलंच असेल की मी किती झोपलेली आहे. तर चला आता गुढी काढून घेऊया. गुढी ही यशाची असते, गुढी ही अभिमानाची असते, गुढी ही ऐश्वर्याची असते, गुढी ही समृद्धीची असते, गुढी ही विजयाची असते, गुढी नववर्षाची असते, गुढी मराठी माणसाची असते. गुढीबद्दल काय बोलावं, किती बोलावं आणि किती बोलत राहावं असं वाटते, कारण गुढी आहेच तशी. गुढीपाडवा म्हटल्यानंतर आपल्या मराठी लोकांचं वर्ष सुरू होतं. नवीन वर्षाची पहाट गुढीने सुरू करतात आपल्याकडे. किती सुंदर सण आहे ना हा. सगळ्यात पहिली गुढी ही विजयाची उभारली गेली होती. आजकाल हल्ली मराठी लोकांना आपले सण साजरे करण्याचा कंटाळा येतो असं मी भरपूर जणांच्या तोंडून ऐकलं आहे. ते कितपत योग्य आहे कितपत नाही हे तर आपल्याला नाही माहिती, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपले सण जर आपण जपले तर आपल्या मुलाबाळांना, आपल्या जी येणारी पुढची पिढी आहे त्यांच्यापर्यंत खूप छान असं जे आतापर्यंत आपल्यापर्यंत पोचलं ते त्यांच्यापर्यंतसुद्धा पोचेल. म्हणून आपल्याला प्रत्येक सण हा अभिमानाने, कंटाळा न करता आणि जसं जसं आपल्या आपण जसं जसं बघितलं आहे, जसं जसं आपल्याला शिकवण्यात आलं आहे लहानपणापासून, आपल्या घरी जशी जशी मान्यता आहे तशा तशा प्रकारे आपण प्रत्येक सण हा साजरा केला पाहिजे. खेड्यागावांमध्ये तर खूप छान असं प्रत्येक सण साजरा केला जातो, परंतु शहरी भागाकडे भरपूर असा आता बदल करण्यात आलेले आहेत आणि अजिबात कोणी सण वगैरे साजरे करत नाही. ही खूप चुकीची गोष्ट गोष्ट वाटते मला. आणि हे बघा, गुढी काढताना स्वानंदी झोपीतून उठून आणली होती मी वरती.
आणि खूप छान अशी एन्जॉय करत होती ती. तिला माहीत नव्हतं काय आहे, पण तिला प्रत्येकाच्या घरावरचं मी गुढी दाखवली तर ती पण अशी अशी बोट दाखवत होती. आता तिचं तिला माहिती काय आहे, हे समजलं काय नाही, पण तिच्या डोळ्यावर डोळ्यांनी दिसलं, कानावर पडलं, हेच सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि हळूहळू जशी जशी ती मोठी होईल तशी तशी तिलाही रुची येईल त्याच्यामध्ये. आणि मी तर स- सगळ्यात आधी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की मी प्रत्येक सणाची तिला माहिती देते त्या आणि त्यासाठीच मी प्रत्येक सण हा साजरा करते माझ्या परीने, जसा कसा होईल तसा. आणि हा आहे गुढीचा प्रसाद, जो की गुढीला गाठी वाहत असते तो असते गुढीचा प्रसाद. तर आता आम्ही प्रसाद सेवन करतो आणि आजचा व्लॉग आपण इथेच संपवूया, कारण की अशा प्रकारे आमच्याकडे गुढी साजरी केली जाते.
हो का?
हां, तुम्हाला कसं वाटलं मग?
छान वाटलं.
हे प्रसाद घेतला आमच्या आहोंनी. आता एक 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 गाठी तोडून सगळ्यांना देतो. सो चला, thanks for watching, thank you so much.